हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? होप सगळे मजेत असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे भोगी. तुम्हा सर्वांना भोगी आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी स्टार्ट झाली भोगी, कारण की सकाळची पूजा वगैरे सगळं आवरलं. या दिवशीचं किंवा संक्रांतीचं खूप सारं महत्त्व आहे. या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकण्याची पद्धत आहे. घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावेत किंवा भोगीच्या दिवशी केस धुण्याची सुद्धा परंपरा आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुण्यास मनाई असते, कारण त्या दिवशी केस धुतले जात नाहीत, म्हणून हे काम भोगीच्या दिवशीच केले जाते. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेतात शेतात नवीन बहार आलेली असते, त्यामुळे या काळात भोगीच्या भाजीची मिक्स भाजी म्हणजे सर्व भाज्या मिक्स करून तीळ लावलेली भाकरी आणि भोगीची भाजी असं जेवण याचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थातून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होते. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. भोगीवर लोक जुन्या आणि दुर्लक्षित गोष्टी टाकून देतात आणि नवीन गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात, ज्यामुळे बदल आणि परिवर्तन होते. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी किंकर नावाच्या दैत्याचा दैत्याला मारले होते, त्यामुळे हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो आणि या दिवसाला करी दिन म्हणून सुद्धा बोलले जाते. या दिवशी भोगीच्या दिवशीची शिळी भाकरी राखून ती किंक्रातीला खाल्ली जाते. अशा प्रकारे ह्या तीन दिवसाचा सण केला जातो. पण खूप छान वाटतं आणि त्याच्यानंतर आपल्या ज्या सगळ्या रिच्युअल्स आहेत त्या सगळ्या करायलासुद्धा खूप छान वाटतं. या प्रत्येक गोष्टीचं काही ना काहीतरी महत्त्व आहे, सायंटिफिक रिझन आहे. आपल्या बॉडीसाठी, आपल्या शरीरासाठी सुद्धा ह्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत. असा भोगीचा दिवस मस्तपैकी माझा गेला. नंतर दुसऱ्या दिवशी संक्रांतीची काही थोडीफार जे राहिलं होतं मटेरियल आणायचं किंवा काय पूजेचं वगैरे, ते मी आणण्यासाठी बाहेर गेले. छोट्या छोट्या गोष्टी राहिल्या होत्या, बाकी सगळी तयारी झाली होती. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मकर संक्रांत मी कशी केली, सुगड पूजा कशी केली ही सुद्धा पाहायला भेटेल. आणि त्याच्यामध्ये काय छोट्या छोट्या गोष्टी मी क्लिप काढलेल्या आहेत. पूर्ण व्हिडिओ काही बनवायला जमला नाही, कारण की खूप सारी धावपळ झाली, कारण त्याच दिवशी माझं हळदी कुंकूसुद्धा होतं, त्याच्यामुळं पूर्ण काही व्हिडिओ काढायला जमला नाही. पण मी छोट्या छोट्या क्लिप काढल्या, तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पहा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या, कारण तुमचा सपोर्ट फार इम्पॉर्टंट आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.